दिवाळी तर आमची ह्यावेळेसची दिवाळी खरंच खूप वेगळी गेली, कारण की आमचा जो कुटुंबाचा आनंद होता तोच आमच्यासोबत नाही आहे. माझे वडील आमच्या कुटुंबासाठी पेक्षा माझ्यासाठी ते माझं सर्वस्व होते, पण जी ही घटना घडली आहे त्याच्यातून आम्ही सावरणं तर खूप कठीण आहे, पण सर्व पुढे दिसतंय. माझ्या वडिलांचे स्वप्न मला पूर्ण करायचे आहेत, त्यासाठी हे दुःख कुठेतरी बाजूला ठेवून आम्हाला आमच्या जीवनाच्या वाटचाली करायच्यात आणि त्या वाटचालीमध्ये तुम्ही नक्कीच साथ द्याल एवढीच अपेक्षा करतो. चर्चा हीच की केस केसचा जो प्रोसेस आहे ती कुठपर्यंत आली आहे, माझं कॉलेज चालू झालं आहे, कसं कसं चालू आहे ते हीच चर्चा झाली. आणि जे ज्येष्ठ आहेत त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला आणखीन बळ भेटतं. आणि माझ्या वडिलांची जी न्यायाची प्रक्रिया आहे त्यामध्ये आम्ही जोपर्यंत माझ्या वडिलांना न्याय मिळत नाही तोपर्यंत खंबीरपणे लढत राहू एवढीच. आणि आज आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. तर जो आरोपी फरार आहे krushna andhale, तो देखील नेमकं कुठे आहे हे काहीच याचा थांबपत्ता नाही आहे. का इथून मागच्या केसेसमध्ये तो फक्त नावाशी फरार असायचा आणि तो इथेच कुठेतरी असायचा, यावेळेस बी अशीच काही घटना आहे का नेमकं याबद्दल काहीच कळत नाही आहे. ते देखील पोलीस प्रशासनाने आणि सी आय डीने लवकरात लवकर कळवावं आणि जी न्यायाची प्रोसेस आहे ती लवकर लवकर पूर्ण करून माझ्या वडिलांना न्याय द्यावा.